नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत BELONGING पार्ट 5वा. ह्या अगोदरचे पार्ट जर बघितले नसतील तर आय बटनवर क्लिक करा आणि नक्की बघा. चला तर बघूया पार्ट 5वा. रोज सर्वात प्रथम मांज कामावर जाण्यासाठी घर सोडत असे. शाळेचा पहिला दिवस म्हणून घराबाहेर पडताना त्याने आमच्या दारावर ठोकलं आणि आम्हास उठायस सांगितलं. शाळेचा पहिला दिवस. मी खुश होऊन टुणकन उडी मारून उठले. तारा लवकर जाग आली म्हणून पांघरुणातच कुरकुरत होती. मीना उठून जांभया देत बसून राहिली होती, पण तिला घाई नव्हती. शाळेत जायचं म्हणून मी खुश होते. शाळेत नवीन ओळखी, मित्र सारे काही असणार होते. मी खाली येऊन मागचं दार उघडलं. मला भेटायला गरम असा छानसा वारा सुद्धा होता. मी टॉयलेट उरकून आत आले तर आई स्वयंपाकघराच्या पाठमोरी उभी होती. मी तिला चाहूल लागू न देता हळूच जिन्याकडे गेले. तारा मला खसटून खाली गेली आणि मी कपडे बदलण्यासाठी खोलीत आले. मी जॅकेट टाईप अंगरखा आणि सैलसर पॅन्ट घातली. त्या कपड्यांना सर्वजण सलवार कमीज म्हणत. मी कपडे बदललेपर्यंत मीना उठून टॉयलेटला जाऊन आली. कधी निघायचं आपण? मी विचारलं. तारा आणि सवेर गेला का? तिने प्रश्न केला. मला माहिती नाही. आपण त्यांच्यानंतर बाहेर पडायचं का? मीनाने खिडकीबाहेर डोकावून पाहिलं. ते बघ, तारा आणि सवेर दुकानाकडे चाललेत. हो, दिसत आहेत खरे जाताना.
मीना.
मी पण बाहेर डोकावून म्हटलं. मग आता आपण बस येईपर्यंत जायचं नाही. मीना. म्हणजे? मी विचारलं. तो मुख्य रस्त्यावरचा बस स्टॉप दिसतोय का? मीनाने बोटाने दाखवलं. आणि तो बस स्टॉपवरचा सूट घातलेला माणूस? मीनाने परत विचारलं. सवेर आणि तारा नुकतेच कोपऱ्यावरून वळत होते. त्या माणसाची बस आली की आपण निघायचं, मीनाने मला समजावून सांगितलं. मी हताश झाले. अरे, या लोकांच्या घरात घड्याळ का नाही? बरं, मग तोपर्यंत आपण काय करायचं? थोडा नाश्ता करूया का? मला भूक लागली आहे. आपली वेळ होईपर्यंत मी अजिबात खाली जाणार नाही. खाली गेलो की आई आपल्याकडून तिच्यासाठी नाश्ता बनवून घेईल आणि मग आपल्याला उशीर होईल, मीना म्हणाली. मग मी पण मीनाबरोबर खिडकीबाहेर बघत बसले. जराशाने मीनाने मला खूण केली. ती स्वतः धावत जिना उतरून घराबाहेर पडली. मी तिच्या मागोमाग. आम्हाला हाक मारायला तिने आईला संधीच दिली नाही. मला सर्वांना गुड बाय करून शाळेला निघायची सवय. शिवाय आम्हा लहान मुलांबरोबर कुणी मोठी माणसं शाळेपर्यंत असायची सोबत. मीनाला आणि मला दोघींना एक मोठा गजबजलेला मुख्य रस्ता ओलांडायचा होता. मी एकदम मीनाचा हात घट्ट पकडला. मीना खरंच माझी मोठी बहीण असल्याचं मला पहिल्यांदा जाणवलं. शाळेचं मैदान तर नुसतं लहान मोठ्या मुलांनी भरलं होतं. काहींचे पालक मुलांना सोडायला आले होते, तर काही मुलं आम्हा दोघींसारखे एकटेच आले होते. एक गोष्ट मला जाणवली, कॉनकचेसच्या शाळेत बहुतेक सगळी मुलं गोरी होती. इथली जवळजवळ सर्वच मुलं माझ्यासारखी गव्हाळ आणि काळ्या केसांची होती. चल, कुणीतरी खेळायला मिळतंय का ते पाहू, मी उत्साहाने म्हटले. आधी आपल्याला जाऊन तुझी टीचर कोण ते बघितलं पाहिजे, म्हणजे तुला कोणत्या इयत्तेत बसायचे ते कळेल, मीनाने सांगितले. आम्ही आत गेलो. आत लांबलचक असा एक कॉरिडॉर होता. बाजूने दाराला छोट्या खिडक्या असलेले वर्ग. मुले खिडकीतून बघून नाव वाचून त्या त्या वर्गात जाऊ शकत. मिसेस यंग असं नाव असणाऱ्या दारातून आम्ही आत गेलो. दरवाजावर लहान मुलांचं चित्र होतं. सगळी मुलं गव्हाळ रंगाची आणि काळ्या केसांची होती. रंगीत कपडे घातलेली, माझ्यासारखीच. मीनाने दारावर हळूच टकटक केलं. या, आत या, पुन्हा बाईचा आवाज आला. आता खूप स्मार्ट कपडे घातलेली एक बाई टेबलापलीकडे बसली होती. ती हसली. मीना, तुझी सुट्टी मजेत गेली ना? तिने हसून विचारलं. मीनाने नुसतीच मान हलवली. माझं कोपर धरून मला पुढे केलं. ओ, तू मीनाची बहीण शमीम ना? ती आनंदाने हसून म्हणाली. मी तुझी टीचर मिसेस यंग. कॉरिडॉरमध्ये घंटा खणखणली. त्याबरोबर एकदम इकडून तिकडे जाणाऱ्या मुलांची गर्दी उसळली. मिसेस यंग सर्वांना बसायला मिळेल अशी व्यवस्था करू लागली. मीनाने माझ्याकडे बघून हात हलविला आणि सुट्टीत वर्गाबाहेर थांबून राहा अशी खूण केली. मिसेस यंगने टेबलाच्या खणातून एक मोठी लांब वही बाहेर काढली. ती एकेकाचं नाव घेणार होती आणि प्रत्येकाने हजर मिसेस यंग असं म्हणायचं होतं. मिसेस यंगने माझं नाव घेतल्यावर सगळ्यांनी माझ्याकडे वळून बघितलं, पण कुणीच माझ्याकडे बघून हसलं नाही. मला खात्री आहे लवकरच तुझी सर्वांबरोबर ओळख होईल, असं म्हणून मिसेस यंग पुढची नावं वाचू लागली. पहिला तास वाचनाचा होता. शमीम, ये तू वाच पहिल्यांदा. तू नवीन आहेस ना, ये इकडे, म्हणजे सर्वांना दिसू शकशील, मिसेस यंगने मला पुढे बोलावलं. त्या लांब सलवारीत पाय अडकून उगीच गोंधळ होईल म्हणून मी अगदी काळजीपूर्वक पुढे आले आणि मिसेस यंगच्या खुर्चीजवळ येऊन उभी राहिले. तिने मला एक पुस्तक वाचायला दिलं. ते पुस्तक मला नवीनच होतं, पण मला खात्री होती की मी ते नक्कीच वाचू शकेल. पहिली काही पानं मी सहज वाचली. पुरे शमी, मी तुला आता थोडं कठीण पुस्तक देते वाचायला. पहिलं पुस्तक तू छान वाचू शकली आहेस, हो ना? मिसेस यंग म्हणाली. दुसरं पुस्तक थोडं अवघड होतं, पण फक्त काही शब्दांनाच मी अडखळले.
छान, पुरे आता. पुस्तक घेऊन आपापल्या जागेवर जा, मिसेस यांग म्हणाली. जागेवर जाताना मी काही मुलांकडे बघितलं. त्यांच्या तोंडावर कसलेच भाव नव्हते. ठीक आहे, मैत्री जमायला थोडा वेळ लागेल, मी मनाशी म्हटलं. सकाळ अशीच गेली. मग घंटा वाजली. त्याबरोबर मिसेस यांगने सगळ्यांनी रांगेत उभे राहण्यास सांगितले. आम्ही सर्व मुलांनी एक वळणदार रांग. माझी बसायची जागा शेवटी होती म्हणून रांगेत मी शेवटी उभी होते. दाराबाहेर मीना माझी वाट बघत उभी होती ते मला दिसलं. मी तिच्याजवळ गेल्यावर ती एका चक्कार शब्दाने बोलली नाही आणि मैदानाकडे चालू लागली. तिच्या पाठोपाठ मी. मैदानात मुलं खेळत होती, दंगा करत होती. मी तिकडे पळणार एवढ्यात मीनाने माझा हात धरून मला दरवाजाजवळ नेलं. सर्व सुट्टीभर आम्ही तिथेच उभ्या होतो. शाळेत दिलेलं जेवण मात्र मला आवडलं. कित्येक दिवसांपासून मी अर्धपोटीच होते. मी पुडिंग, शिरा सगळंच संपविलं. नव्हे तर मागूनही घेतलं. माझ्या टेबलावर बसलेल्या मुलींपैकी कुणीतरी म्हटलं, ई, कसं काय तू हे सगळं खाऊ शकतेस? दुपारी शाळा परत भरली. मग सकाळसारखंच. शाळा सुटली तेव्हा मीना माझ्यासाठी थांबली होती. आम्ही दोघी निघाल्यावर मिसेस यांग म्हणाली, उद्या भेटूया शमीम. घरी जाताना मीना गप्पच होती. मी उमगले. तिला शाळा आवडतच नव्हती. मग मी पण गप्पच राहिले. उद्या सलीमची नर्सरी सुरू होईल. तो आपल्याबरोबर येईल, मीना म्हणाली. बरं, मी होकार दिला. परतीच्या रस्त्यावर झालेले हे एवढंच संभाषण. घरात आल्यावर मला वाटलं आई विचारेल की शाळेत काय झालं काय नाही ते. पण ती पडूनच होती. आम्ही दिसल्याबरोबर म्हणाली, हां, बरं झालं आलात. मला थोडा चहा करून द्या. नाश्त्याच्या आणि जेवणाच्या बशांनी एक सिंक भरून गेलं होतं. आम्ही दोघी मिळून कामाला लागलो. काम करताना मीनाचा मूड ठीक होता. हनीफने संध्याकाळचे जेवण बनवलं. भात आणि दुसरं काहीतरी, ज्याला सर्व डाळ म्हणत होते. तो पदार्थ दिसत होता सूपसारखा, पण अगदीच बेचव. मी कधीच खाल्ला नव्हता. मी नुसताच भात जेवले. झोपायला गेले तरी पोटात भूक होतीच. दुसऱ्या दिवशी सलीम आमच्याबरोबर होता. त्याने छान नवे कपडे घातले होते. मला पण नवे कपडे शिवले असते तर, मला भरून आले. पण सलीम इतका खुशीत येऊन बडबड करीत होता की मी ते विसरले. मीनाला कुणी मित्र-मैत्रिणी असल्याचं दिसत नव्हतं किंवा इतर मुलांबरोबर खेळण्याची इच्छा पण दिसली नाही. आम्ही नुसत्या उभ्या राहून इतरांना मजा करताना बघत होतो.
शाळा सुटल्यावर आम्ही निघालो. मी एकदम ओरडले, सलीम! आम्ही सलीमला विसरलो होतो. दोघींना जोरात हसू आलं. आम्ही पळतच त्याच्या वर्गात गेलो. तो आमची वाट बघतच होता.
त्या
दिवशी परत माझा अभ्यास चांगला झाला. पण मीनाला आजही भिंतीशेजारी उभं राहून इतरांना खेळत असताना पाहत राहावंसं वाटत असल्यामुळे मला जसा आवडावा तसा दिवस गेला नाही. थोड्या दिवसातच शोध लागला की मला मीनाबरोबर उभं राहणं गरजेचं नव्हतं. जी मुलं खेळत नव्हती ती लायब्ररीत जाऊन वाचत बसली होती. मी पण तेच केलं. आता मला कुणी मित्र-मैत्रीण नसल्याची फिकीर नव्हती. पुस्तकच माझे मित्र होते. मीनाने खेळायला जाऊया का विचारलं, पण मी नकार दिला. मीनाला कुणीच मित्र-मैत्रिणी नव्हत्या हे मला लवकरच समजलं. आम्हा दोघींचे कपडे बोहाऱ्याकडून आणल्यासारखे होते. आमच्या कपड्यांना सर्व हसत. मी सुद्धा काही कॉनक चेसमध्ये मोकळेपणाने धावणारी मुलगी राहिले नव्हते. इथे आमच्याबरोबर खेळायची कुणालाच गरज नव्हती. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे माझ्या बोलण्यात परत तोतरेपणा येऊ लागला होता. बाकीची मुलं माझी नक्कल करून हसत. एक दिवस घरी आल्यावर आम्ही दोघी भांडी घासून स्वयंपाकघर स्वच्छ केलं आणि आता आईच्या खोलीत तिच्या सेटीला टेकून बसलो होतो.
घरात
हनीफने बशातून जेवण वाढलं होतं. मीना माझी बशी घेऊन आली. साधारण रोजचं मी कोरडी रोटी खाई. पण आज हनीफने माझ्या बशीत रोटीवरच तिखट रस्सा ओतला होता. तरीसुद्धा एक छोटा घास मी घेतला. माझं तोंड चांगलंच पोळलं. माझ्या डोळ्याला धारा लागल्या. मी बशी खाली ठेवली. मीना, माझं जेवण तुला संपवावे लागेल. मी खाऊ शकत नाही, मी मीनाला सांगितलं. एवढ्यात ताराने माझ्याकडे बघितलं आणि आईला काहीतरी सांगितलं. माझ्या पाठीवर जोरदार आघात झाला.
आणि मी भीती
तिने किंचाळून खाली पडले. मी मागे वळून पाहिलं. आई माझ्याकडे रागाने बघत काहीतरी बोलत होती. म्हणजे माझ्या आईनेच पाठीत रट्टा घातला होता तर. माझी स्वतःची आई हे करू शकते? माझा विश्वासच बसेना. मला रडू आलं. मी सर्वांवर नजर फिरवली. हनीफ माझ्याकडे रागाने बघत होती. तारा पण. मी क क क काय? मी हुदक्यातून बोलायचा प्रयत्न केला. मीना स्वतःच्या बशीकडे बघत हळूच म्हणाली, जेवण संपव, उगीच टाकू नकोस. मी वळून आईकडे बघितलं. आई शांतपणे जेवत होती. मी जेवण मुद्दाम टाकत नव्हते, पण मला तिखट सहन होत नव्हतं. माझ्या तोंडातून फ मी म मला असं काहीसं बाहेर पडलं. माझा तोतरेपणा वाढतच होता.
आई माझ्याकडे आश्चर्याने बघू लागली. तारा तर जोरजोराने हसू लागली. माझं तोतरेपण कुणाच्याच लक्षात आलं नव्हतं आत्तापर्यंत, कारण मी हळू श्वासावर नियंत्रण ठेवून बोलायला शिकले होते. पण पाठीत बसलेल्या दणक्याने मी अचानक तोतरी बोलू लागले. जराशाने बाकी सगळे खोलीबाहेर गेले. मग मीनाने माझं जेवण संपवलं. मी भयचकित होऊन आई तू काय असं बोलण्याचा प्रयत्न केला. पण आता मात्र मला नीट बोलताच येईना. शाळेतसुद्धा नको त्यावेळेस मी तोतरू लागले. मोठ्या प्रयत्नाने मी तोतरेपणावर मात केली होती, पण आता तेही कमी येईना. मीना आणि मी एकत्र असू तेव्हा ठीक होते, पण इतर वेळेस तोतरेपणाने माझा छळच होऊ लागला. आईने माझ्या तोतरेपणावर उपाय म्हणून माझ्या जिभेखालची त्वचा कापायचं ठरवलं. स्वयंपाकघरात तिने मला फरशीवर झोपविले. तिने रागारागाने हनीफला हाका मारू लागली. हनीफ आली. मला जबरदस्तीने दाबून धरत तिने मला तोंड उघडण्याची आज्ञा केली. मला काही समजेना. आईच्या हातात दाढीची ब्लेड होती, जुन्या रेझरमध्ये असतं तसं. पण हनीफने मला परत जमिनीवर झोपणं भाग पाडलं. शमीम, अजिबात हलू नकोस, आई म्हणत होती. तारा मला ते इंग्लिशमध्ये सांगत होती. हनीफने माझे हात तिच्या गुडघ्यांनी दाबून धरले आणि माझं तोंड जबरदस्तीने उघडलं. आईच्या हातातलं ब्लेड माझ्या तोंडाजवळ येत होतं.
आईच्या.
मला तोंड मिटायचं होतं, डोळे मिटून घ्यायचे होते, पण काही जमत नव्हतं. जसजसं ब्लेड जवळ येऊ लागलं तसतशी आईची घाणेरडी बोटं मला दिसली. मी मला जमिनीत रुतून घेऊ लागले. होणारी उलटी परतवू लागले. माझी जीभ तोंडात जिथे चिटकली होती तिथे ती करवतीसारखी ब्लेड फिरवू लागली. सर्वांग थरथर कापू लागलं. किंचाळून पळून जावंसं वाटू लागलं. थोडा धीर धर, एकदा का चिटकलेले स्नायू कापला की तुझा तोतरेपणा जाईल. पण जर का हललीस ना तर मात्र तोंडच कापलं जाईल, आईने दम दिला. मी स्थिर राहण्याचा प्रयत्न केला, पण हनीफने दाबून धरलेले पाय कापत वेडेवाकडे हलतच राहिले. भीषण दुःख आणि माझ्याच रक्ताची चव तोंडात, सगळंच भयंकर होतं. आईने परत मला एक चिमटा काढला आणि स्वस्थ राहायला सांगितलं. शेवटी एकदाची ती मागे जणू काय ही कामगिरी मीच तिला करायला सांगितली होती अशा स्वरात म्हणाली, चला झालं एकदाचं.
झाली.
आणि तिने मोठा सुस्कारा सोडला. हनीफने माझे हाताने दाबून धरलेले डोकं सोडलं.
हात.
मी कुशीवर वळले आणि एका वाडग्यात तोंडात जमा झालेलं रक्त थुंकून टाकलं. आजतागायत माझी जिभेखालची त्वचा परत वाढली नाही ती नाहीच. कापलेली खूणही ठळक आहे. आईला आपल्या या कलाकुसरीचं फारच समाधान वाटलं असावं. ती म्हणाली, बघ आता तुझी जीभ सगळीकडे फिरेल आणि तोतरेपणा जाईल.
मी जमिनीवर सुस्त होऊन बसले. हा फारच मोठा धक्का होता एका 7 वर्षाच्या मुलीसाठी. मला रडू येऊ लागलं, पण तोंडात होणाऱ्या वेदनेपेक्षा आईची माझ्याबद्दलची बेफिकिरी मला जास्त सतवू लागली. जणू मी म्हणजे तिच्या हातातलं खेळणं होते, कसंही वापरावं. मी तिची कोण होते देव जाणे, पण मुलगी नक्कीच नव्हते. खरं म्हणजे मी तिच्या प्रेमाची भुकेली होते. त्या प्रयत्नात मी माझी जीभसुद्धा कापून घेतली होती. माझं तोतरेपण गेलं नाही ते नाहीच. या सर्व वडीलधाऱ्यात माझे बाबाच काय ते माझ्या विश्वासाचे होते. त्यामुळे अधूनमधून जेव्हा बाबा येत तेव्हा मी धीर येण्यासाठी त्यांच्याकडे बघे. बाबा मीनाला आणि मला बागेत घेऊन जात, पण घरी आल्यावर आई या ना त्या कारणाने त्यांच्यावर ओरडत राही. हळूहळू बाबांनी आम्हाला बागेत नेणं बंद केलं. घरात बोलली जाणारी भाषा मला हळूहळू समजू लागली. आई त्यांच्याजवळ पैसे मागे, जे त्यांच्याकडे नसत. मग आई त्यांना घराबाहेर काढी. मला एकच गोष्ट छळत राही. बाबांना तर नक्कीच माझ्या होणाऱ्या छळाची कल्पना होती. मग मला ते त्यांच्याकडे का नेत नव्हते? घरी आल्या आल्या ते सिगारेट ओढत. त्यामुळे आईचा दमा उसळे. मी सोडल्यास त्यांच्या धूम्रपान कुणालाच पसंत नव्हते. बाबा बाकी सर्वांपेक्षा वेगळेच होते. ते अगदी शांत होते. जणू काय त्यांना कशाचीच काळजी नव्हती. उलट आईच्या मनात काय चाललंय देव जाणे, पण तिला हसणं कसं ते माहितीच नव्हतं. बाबा जरी माझ्याबरोबर काही बोलले नाही तरी माझ्याकडे बघून छान उबदार हसत. ते हसू फक्त माझ्यासाठीच असे. मी या घरी आले तेव्हा हनीफच सर्व स्वयंपाक करे. साधारण वर्षाने मी पहिल्यांदा स्वयंपाकाचा धडा गिरवला. खरं म्हणजे मी स्वयंपाक करायला कधीची उत्सुक होते. एकतर मला जरा जास्त खायला मिळालं असतं आणि दुसरं म्हणजे तो रस्सा जरा सुधारता आला असता, जो अजूनही मला आवडत नसे. माझ्या लक्षात आलं होतं की तारा आणि मीनाने स्वयंपाक शिकण्याची कुणाचीच अपेक्षा नव्हती. पण त्यासाठी मला घरातली भाषा शिकणं आवश्यक होतं. मीना मला त्यासाठी मदत करे. स्वयंपाकघरातील एखादी वस्तू हातात घेऊन ती विचारे, हे काय आहे? मला पंजाबीत उत्तर द्यावं लागे. पण भाषा शिकायला सर्वात सोपा मार्ग टीव्हीवरील सिनेमा हा होता. बहुतेक वेळेस तारा भारतीय सिनेमांची आणि गाण्याची टेप त्या मशीनमध्ये ढकले. मी पंजात चेहरा घेऊन पालथी झोपून टेपवरील आनंदी कुटुंब, त्यांची नाच गाणी, सर्वांनी एकत्र काम करणं बघत राही. हे सर्व मला मूर्खपणाच वाटे. हनीफ तर काही सिनेमातल्या सुनेसारखी सासूची काळजी घेत नव्हती. हनीफसाठी तर मी म्हणजे स्वयंपाक, धुणी भांडी, पडेल ते काम करणारी गुलामच होते.
मग ती कशाला काम करणार? आई तिच्या खोलीत नसे तेव्हा मी परत परत त्याच टेप बघत राही. मला माझ्या भोवतालची माणसं काय बोलतात ते समजायला लागेपर्यंत मी टेप्स बघे. अर्थात आई माझ्यासाठी जे काही घाणेरडे शब्द वापरे ते शब्द त्या सिनेमात नसत. घरात एकटी हनीफ इंग्लिश शिकायला तयार नसे. मला काही सांगायचं झाल्यास ती मीनातर्फे सांगे. आई गरजे इतपत इंग्लिश बोले. पण मला पंजाबी येऊ लागल्यावर आई मला ओरडली की हनीफ पंजाबीत म्हणे, तू तिचा मूड खराब करू नकोस. तुला माहिती आहे ना तिचा मूड कुणी खराब केलेला तिला चालत नाही. जणू काही आईचा मूड मला होणाऱ्या हाणामारीपेक्षा महत्त्वाचा होता. हनीफ माझ्याशी चांगली का वागे याचं कोडं खूप दिवसांनी उलगडलं. माझं लग्न तिच्या भावाबरोबर व्हावं अशी तिची इच्छा होती. म्हणजे तो पाकिस्तानातून इकडे आला असता आणि हनीफला माझ्यासारखा गुलाम कायमचा मिळाला असता. परंतु आई तिच्या विरुद्ध होती, कारण तिकडे पाकिस्तानात तिच्या हनीफच्या कुटुंबाबरोबर जमिनीचा काही वाद चालला होता. स्वयंपाकघरात हनीफवर आईची नजर असे, त्यामुळे ती शांतपणे काम करे. मी तिच्याकडे सुरीने बारीक कांदा कापणं शिकले, भाज्या कापणं शिकले. एकदा तर ती खुश होऊन म्हणाली, अरे वा, तू आता कांदा छान कापू लागलीयस. मला वाटे मी अशीच चांगली कामं करावं म्हणजे निदान हनीफ तरी माझ्याशी नीट वागेल. हनीफने मला रोटी करायला पण शिकवलं. पेटत्या गॅसवर भाजायला शिकवली तेव्हा मात्र सुरुवातीला बोटं भाजली. कांदा परतणं, तिखट, मसाले प्रमाणात टाकणं असं सर्व मी शिकले. एक आठवड्यात मी रस्सा करू लागले. काही दिवसात सगळ्यांसाठी मसालेदार जेवण बनवू लागले. मलाच माझा गर्व वाटे, पण इतर कुणालाच माझं कौतुक नव्हतं. शाळेतून आल्यावर मी स्वयंपाक करे, सर्वांना वाढे, मांचं जेवण बाजूला काढून ठेवे. पण या सगळ्या व्यापात मी मात्र कधीच पोटभर जेवले नाही. मीना माझ्याबरोबर राही, थोडीफार मदत करे, पण स्वयंपाक असा तिने कधीच केला नाही. भात शिजवताना पाणी किती घालू आणि रस्सा करताना तिखट हे मात्र मला ती सांगे. काम करताना आम्ही शब्दखेळ खेळत असू. ती मला विचारे, तू काय बनवते आहेस? मी म्हणे, भाजी. ती म्हणे, तुला भाजी आवडते? मी म्हणे, नाही. मला खरी आवडत होती चित्र रंगवायची, जिग्सो कोड सोडवायची, जे मला या घरात कधीच मिळू शकणार नव्हते. एक दिवस शाळेतून येताना मीनाने मला शिट्टी कशी वाजवायची ते शिकवलं. मी ओठ गुंडाळून शिट्टी वाजवायचा प्रयत्न करून पाहिला, पण फक्त हवाच बाहेर पडली, आवाज नाहीच. घराकडचा पुरा 20 मिनिटांचा रस्ता मी शिट्टी वाजवण्याचा प्रयत्न करत होते. स्वयंपाक करताना, अगदी झोपल्यावर पांघरुणाच्या आतसुद्धा, पण शिट्टी काही वाजेना. दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना थोडासा शिट्टीसारखा आवाज बाहेर आला. मला जो काही आनंद झाला पण परत वाजवली तर वाजेना. मला हसूच आलं. अरे, हसताना शिट्टी कशी वाजेल? मी हसणं बंद केलं आणि एकदम कर्कश अशी शिट्टी वाजली. उरलेला रस्ता मी अक्षरशः नाचत पार केला. घरी आल्यावर बशा धुताना मी शिट्टी वाजवली. मी शिट्टी वाजवत राहिले. अचानक मागे चाहूल लागली. हनीफ माझ्या मागे उभी होती. ती म्हणाली, पुरुष बायकांकडे बघून शिट्टी वाजवतात. बायकांना शिट्टी वाजवायची परवानगी नसते. परत वाजवताना दिसलीस तर तुझ्या भावाला सांगेन. मीना टॉयलेटला गेली होती. ती परत आल्यावर मी तिला हनीफचं बोलणं सांगितलं. शिट्टी वाजवता येत नाही म्हणून ती आपल्यावर जळते, आपला मत्सर करते, मीना म्हणाली. आम्ही दोघी हसलो. पण तेव्हापासून मी घरात कधीच शिट्टी वाजवली नाही. बाहेर मात्र मनसोक्त शिट्टी वाजवे. घराची साफसफाई करणं मात्र मला अजिबात आवडेना. घर कायमच धुळीने भरलेलं असे. घरात व्हॅक्यूम क्लीनर नव्हता. सर्व घर मला झाडून घ्यावे लागे आणि ओल्या कपड्याने पुसावं लागे. आईच्या बेडक्यांनी भरलेली भिंत साफ करताना मला ओकारी येई, पण मी गिळून टाके. नाहीपेक्षा माझ्या पाठीवर गुद्दाच. कधी तो चिकट पदार्थ माझ्या बोटांना लागे आणि माझं अंग शहारे. पण भिंत का? एखादं स्वच्छ करण्यास सोपं असं भांडं का नाही? माझ्या मनात सतत प्रश्न असत. सलीमला या सगळ्यापासून दूर ठेवलं जाई. मीना हे घाणेरडं काम कधीच करत नसे. ताराचं मला छळणं चालूच होतं. मी तर तिची गुलामच होते. ती तिचे स्वतः करायचे काम बिनदिक्कतपणे मला सांगे. तिला साधा पाण्याचा ग्लाससुद्धा घेऊन जावा लागे. तिची गादी तयार करावी लागे. तिच्या कपड्यांच्या घड्या कराव्या लागत. उष्ट्या बशा साफ कराव्या लागत. मग मी या घरात येण्यापूर्वी ती काय करत होती? माझ्याकडे बघून ती पंजाबीत काही बोले आणि सर्वजण खदाखदा हसत. अशा वेळी ताराला काही वेगळाच आनंद झालेला मला कळे. मला तर ती लाडाने बिघडलेली राजकुमारी वाटे. मी पण कधीकधी तिचे कपडे घड्या करून पुस्तक असलेल्या खुर्चीत ठेवून देई. मग त्या सगळ्या गर्दीत एखादा कपडा सापडला नाही की ती घाबरे. एक दिवस तिने मला हाक मारून दुकानातून दूध आणायला सांगितलं. मीना आणि मी दुकानाकडे जाताना कार्ल आणि लूक नावाच्या मुलांनी आमची वाट अडवली. त्याच दोन मुलांनी मीनाकडून पैसे हिसकावून घेतले होते. ती मुलं माझ्या इतकी जवळ आली की मी गल्लीच्या भिंतीला चिटकले. तुम्ही दोघी घराबाहेर काय करताय? पैसे आहेत का तुमच्याकडे? त्याने प्रश्न सुरू केले. हळूहळू ते इतक्या जवळ आले की मला त्यांचा उच्छ्वास जाणवला. मीना तर घाबरून थरथरत होती. मला पण थोडी भीती वाटली. आम्हाला सोडा पाहू, मी म्हटलं. कार्ल जोराने हसून म्हणाला, आधी पैसे काढ. का? मी विचारलं. बहुतेक मी मीनाइतकी घाबरले नव्हते. पैसे दिले नाहीस तर गुद्दे हाणेल बघ. सॅम, देऊन टाक पैसे, मीना थरथरत म्हणाली. माझ्या आश्रमातल्या घरात माझ्या पलीकडच्या खोलीत होता तसाच काहीसा हा मुलगा होता. मी तर त्याला पैसे देणारच नव्हते. सर्वांनीच मला छळावं म्हणजे काय? घरीदारी सगळीकडेच. देणार नाही, मी जोरात म्हणाले. त्याने माझ्यावर हात उगारला. त्याचं डोकं अगदी थोडं पुढे झालं. त्याबरोबर दोन्ही हातांनी मी त्याचे कानाच्या वरचे केस गच्च पकडून खेचले. आओ, तो किंचाळला. इतर करतात तसाच माझा छळ करावा असं या दोन भयंकर मुलांना का वाटावं? मी आणखी जोरात केस खेचले. तो आणखी जोराने किंचाळला. दुसरा मुलगा लूक थोडा मागे सरकला. त्याच्या चेहऱ्यावर भीती उमटली. आता मीनालाही जोर चढला. ओढ ओढ त्याचे केस, आणखी जोरात, ती म्हणाली. नको नको प्लीज. कार्लच्या डोळ्यात पाणी आलं. मी त्याचे केस गच्च धरून म्हटले, माझ्या आणि मीनाच्या वाटेला परत जाऊ नकोस, समजलं? हो हो, आम्ही नाही त्रास देणार, मला जाऊ दे, कार्ल विनवणी करू लागला. मी शेवटचा एक हिसका दिला आणि दिलं त्याला ढकलून. तो जोरजोराने रडत पळत सुटला. मागोमाग लूक. मीना आनंदाने उड्याच मारू लागली. आणखी ओढायला हवे होतेस त्याचे केस, ती म्हणाली. नाही, चल आता दूध घेऊया. मला फार समाधान झालं होतं. त्यांच्याचप्रमाणे मी त्यांची परतफेड केली होती. मला विश्वास वाटला, जेव्हा वेळ येईल तेव्हा माझ्या भल्यासाठी मी नक्कीच करू शकणार होते.
विरोध.
गंमत म्हणजे कार्ल आणि लूक जेव्हा जेव्हा म्हणून आम्हाला भेटत तेव्हा आमच्याकडे बघून हसत. त्यानंतर त्यांनी आम्हाला कधीच त्रास दिला नाही. आम्ही शाळेत जाऊ लागल्यापासून ताराने आपला मुक्काम खाली हलविला. जिन्याखालच्या छोट्या जागेत एक पलंग जेमतेम मावला होता. तिथं ती झोपू लागली. त्यामुळे मला स्वतंत्र पलंग मिळाला ते फार चांगलं झालं. तारा हलल्यामुळे आम्हा दोघींना मोकळेपणा मिळाला. आम्ही काम आटोपलं की निदान माझ्या खोलीपुरतं मला वेगळं जग मिळे. पण आमच्या खोलीत खोली गरम ठेवायचं काहीच साधन नव्हतं, त्यामुळे फार त्रास होई. आई तर वर फिरकतच नसे. जिन्याखालची गादी सलीमने ओली केली की तारा सलीमवर ओरडून झोपायला वर येई. मला लाथ मारून पलंगावरून उतरवे. मला परत मीनाच्या पलंगावर जावं लागे. शाळेत मला कुणीच मित्र नव्हते. पुस्तकंच माझी सर्व काही. मी आपली एकटी एकटी राही आणि लायब्ररीत जाऊन भरपूर वाचत बसे. मुलं मुलं एकत्र येऊन मोठी माणसं कशी चुकीची वागतात ते दाखवून देणारी पुस्तकं माझ्या आवडीची. Famous five, Nancy Drew, Hardy Boys, Secret Seven अशी सर्व पुस्तकं मी वाचत बसे. कधी कधी तर पुढे वाचण्याआधीच पुस्तकाचं रहस्य काय असेल ते मला कळे. ओ, मला तर आधीच समजलं होतं, मी माझ्याशीच हळूच बोले. ही पुस्तकं बाहेरच्या दुष्ट जगापासून मला दूर ठेवीत. मी म्हणजे कोणाच्या मालकीची वस्तू नव्हे ही भावना माझ्या मनात सतत तेवत राही. घरात, शाळेत, सगळीकडे. या घरात ना माझं कुणी स्वागत केलं होतं ना घरात मला सामावून घेण्यास मदत केली होती. काही अपेक्षा न ठेवता त्यांच्याबरोबर जमवून घेण्याचे प्रयत्न मी केले होते. माझी स्वतःची अशी पुस्तकं घरात नव्हती, पण शाळेतल्या पुस्तकाविना मी या घरात कशी राहू शकले असते? मित्रांनो, काय शमीमला तिने वाचलेल्या पुस्तकानुसार मोठी माणसं कशी चुकीची वागतात हे दाखवता येईल? हे जाणून घेण्यासाठी पुढील पार्ट नक्की बघा. स्टोरी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.